नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपला हे ऍडव्हान्स क्लास चालू आहे आणि ऍडव्हान्स क्लासमध्ये मी तुम्हाला याच्या अगोदरचा जो क्लास होता ना त्यामध्ये हा पानाचा प्रकार दाखवलेला आहे, हँडवर्कमध्ये पानाचा प्रकार दाखवलेला आहे. त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं विचारलं होतं की हा जो दुसरा पान आहे तर तुम्हाला फ्रेंच नॉटमध्ये बघायला आवडेल, शिकायला आवडेल किंवा याच्यामध्येच आवडेल. तर बघा, आता हे एकच डिझाईन आहे, तर तुम्ही जेव्हा कराल ना तेव्हा हे सेपरेट सेपरेट डिझाईन करा. हे पान दोन्हीही एकसारखे करा आणि फ्लावर एकसारखं, ठीक आहे. आणि फ्रेंच नॉटचं जे फ्लावर पान वगैरे असेल त्याची डिझाईन दुसरी करा, म्हणजे वेगवेगळे ते छान दिसतील. आता याच्यामध्ये मी का करते, कारण बघा मला वेळ लागतोय आणि माझ्याकडे वेळ नाही आहे. मी हे पूर्ण जर डिझाईन केलं तर माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे आपले पिकॉकचे वर्कशॉप चालू आहे. आपलं पिकॉकचं वर्कशॉप आपल्याला चालू करायचं आहे आता, तर त्याची डेट फिक्स झालेली आहे. तर चोवीस तारखेपासनं आपलं थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप आहे. ज्यांना कुणाला हे थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे आणि चोवीस, पंचवीस आणि सव्वीस हे तीन दिवस आपलं हे थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप आहे. तर ज्यांना कुणाला हे वर्कशॉप करायचं आहे वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर देवीचं वर्कशॉपही आपलं चालू आहे. तर बघा, आता लगन सराई चालू झालेली आहे, तर आणि संक्रांतही येणार आहे, त्याच्यामुळे सुंदर सुंदर असे अरीवर्कचे डिझाईन करून तुम्ही नक्की घालू शकता तोपर्यंत तोपर्यंत आपलं. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण थ्री डी पिकॉकचा ब्लाऊज तयार करून दाखवणार आहे, ठीक आहे. तर ज्यांना कुणाला करायचं आहे वरती व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि या अगोदरचे जे क्लास आहे आपले बेसिकचे ते बघा, कारण काय होतं आहे ना, बऱ्याच ताई मला कमेंट करतात की ही चेन स्टिच कशी करायची, इथे गाठ कशी द्यायची, इथे खालनं वरती धागा कसा आला. बघा, आता तुम्ही जर आत्ताचे हे चालू व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ते समजणार नाही, त्याच्यामुळे याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा. आपले बेसिक क्लास झालेले आहे आणि त्याचे सेपरेट चाळीस दिवस आहे, सेपरेट प्लेलिस्ट आहे आणि हे ॲडव्हान्स क्लास जे आहे ना याची पण सेपरेट प्लेलिस्ट आहे, ठीक आहे. तर जे कोणी नवीन आहे आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. म्हणजे तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा मला अजून प्रोत्साहन मिळतं, अजून सुंदर सुंदर असे व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येत असते. तर मी तुम्हाला हे जे पानाचे प्रकार आहे आता इथं दोनच शिकवणार आहे, ठीक आहे. आता हे दोनच होणार आहे, इथे फ्रेंच not आणि हे फिश बॉन सारखाच आहे हा पान, तर इथे दोनच प्रकार शिकवणार आहे. तर मी तुम्हाला हे हँडवर्कमध्ये वेगवेगळे डिझाईनमध्ये मी तुम्हाला भरपूर पान शिकवणार आहे. पानांचे प्रकार भरपूर. आपण आपण एकदा पानाची सिरियल वाईज मी तुम्हाला एक एक पानाचे प्रकार आणि डिझाईन शिकवणार आहे. ठीक आहे, तर चला आज मग आपण हे फ्रेंच नॉटमध्ये हा पान कसा बनवायचा आहे ना ते बघूयात. तर याची याची सविस्तर माहिती सांगणार आहे. ज्या काही छोटे छोटे टिप्स आहेत त्या पण सांगते मी बघा, कारण हा सिल्क थ्रेड आहे त्याच्यामुळे खूप जपून वापरावा लागतो आपल्याला. सिल्क थ्रेडचं वर्क अगदी जपून करावं लागतं आणि बऱ्याच ताईंना आहे ना अरीवर्कच्या सुईने हे सिल्क थ्रेडचं वर्क जमत नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला आपली हातशिलाईच्या सुईने हे वर्क दाखवत आहे. ठीक आहे, आता ज्यांना आपली जी अरीवर्कची सुई आहे ज्यांना या सुईने वर्क जमते चांगली गोष्ट आहे, परंतु ज्यांना जमत नाही त्यांनाही खूप आवड असते, काहींना खूप आवड असते की सिल्क थ्रेडचं वर्क आपल्यालाही जमायला हवं, त्याच्यामुळे हे हँडवर्कचा ऑप्शन मी तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे, तर ज्यांना व्हिडिओ आवडला आहे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या आपल्या इतर मैत्रिणी आहे ज्यांना खरंच या व्हिडिओची गरज आहे, ज्यांना खूप आवड आहे अरीवर्क शिकण्याची, परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, अशा ताईंना आपले हे व्हिडिओ जे आहे ना हे शेअर करा. ठीक आहे, तर चला मग आता हे बघा इथे मी आता हा पानाचा प्रकार वेगळा आहे त्याच्यामुळे मी इथे हे बघा ही छोटी साईज आहे मोत्यांची. ठीक आहे, आता ही साईज झिरोमध्ये येते. ठीक आहे, तर ही साईज घेतलेली आहे आणि साधा थ्रेड घेतलेला आहे. अगोदर आपल्याला हे पानाच्या कडेने पूर्ण हे जे मोती आहे ना हे लावून घ्यायचे आहे. तर बघा मी हा साधा थ्रेड घेतलेला आहे आणि साधा थ्रेड आपण इथनं अशा प्रकारे काढून घेऊयात वरती. ठीक आहे, आणि हे बघा हे आपल्याला छोटी साईज घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे शुगर बीट्स वापरले तरीही चालू शकेल. पान जरा छोटं होईल, तुम्ही थोडी मोठी मोठे पानं काढले तरीही चालेल. माझे पानं छोटे होणार आहे कारण मी छोटं डिझाईन काढलेलं आहे. कारण बघा डिझाईन मोठं करायला गेलं की आपल्याला वेळ लागतो आणि व्हिडिओ मोठा होतो, त्याच्यामुळे मी छोटंसं घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे हे दोन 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 आपले जे मोती आहेत ना हे लावून घ्यायचे आहेत आणि अगदी सावकाश लावायचा आहे, फिनिशिंग सोबत लावायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने अतिशय सावकाश लावून घ्यायचे आहे आपल्याला आणि व्यवस्थित पानाचा आकार द्यायचा आहे इथे. आता बघा फ्रेंच नॉटचे जे पानं आहेत ना ते खूप सुंदर दिसतात, करायला थोडेसे अवघड जातात परंतु दिसायला खूप सुंदर दिसतात. त्याच्यामुळे फ्रेंच नॉटचे डिझाईन पण खूप छान दिसतात. हे बघा अतिशय सावकाश आणि फिनिशिंग सोबत लावून घ्यायचे आहेत. तर जेवढे बसताय ना तेवढेच लावून घ्यायचे आहे मोती. आता इथे तुम्ही शुगर बीड्स किंवा कट्स पाईप तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. असं नाही मी इथे मोती वापरले म्हणजे तुम्ही पण मोतीच वापरायला हवं असं नाही, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे वापरायचं आहे ते तुम्ही इथे वापरायचं आहे. ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे इथे पानाचा टोक आलेला आहे, बघू शकता. ठीक आहे. आता आपल्याला अरीवर्कच्या सुईचं काम आपलं संपलेलं आहे, कारण ब-, सगळ्या ताईंना आहे ना हे जे मोती आणि चेन स्टिच जमती आहे अरीवर्कच्या सुईने. फक्त हे सिल्क थ्रेडचं वर्क बऱ्याच ताईंना जमत नाही, बऱ्याच कमेंट मला आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी हे सिल्क थ्रेडचं वर्क हाताने हाताच्या सुईने दाखवत आहे. परंतु हे जे शुगर बीड्स ओवणं किंवा मोती आपले हे जे बाकीचे आहे ना मटेरियल, तर ते अरीवर्कच्या सुईने जमत आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते अरीवर्कच्या सुईने दाखवलं. हे पण आपण हातशिलाईच्या सुईने सुद्धा लावू शकतो. ज्यांना कुणाला हे हात आपले अरीवर्कच्या सुईने जमत नाहीये तसं मला कमेंट करा, मी तेही व्हिडिओ अपलोड करेन. ठीक आहे. आता बघा इथे मी सुईमध्ये जसं आपण हा पान बनवला आहे ना तेवढेच धागे याच्यामध्ये भरून घेतलेले आहे. इकडच्या बाजूने सात आणि इकडच्या बाजूने सात असे पूर्ण हा चौदाचा बंच तयार झालेला आहे. ठीक आहे. आणि आता आपण आहे ना अगोदर याचा दांडा बनवून घेऊयात आणि नंतर फ्रेंच not बनवून घेऊयात. ठीक आहे. आता दांडा बनवण्यासाठी हे बघा इथनं मी सुरुवात केलेली आहे आणि धागे जे आहे ना ते अगदी जपून आपल्याला वापरायचे आहे, म्हणजे गुतामत व्हायला नको यासाठी. बघू शकता अतिशय सावकाश आपल्याला हे वर्क जे आहे ना करायचं आहे.
बघू शकता. आता हे जे स्टिच आहे ना हे आपल्या सगळ्या झालेल्या आहे. बेसिक क्लासमध्ये तुम्हाला या सगळ्या स्टिच मी शिकवलेल्या आहेत, ठीक आहे. कारण आता हे काही एवढं म्हणजे जवळून दाखवण्याची गोष्ट नाही आहे, तरी पण मी तुम्हाला थोडंसं सम जवळून दाखवत आहे आणि समजावून पण सांगत आहे. परंतु तुम्ही बेसिक क्लास बघाल त्याच्यामध्ये मी तुम्हाला या सगळ्या स्टिचेस नावासहित सांगितलेल्या आहे, त्याच्यामुळे बेसिक क्लास नक्की बघा. इथे आता दोन पानांचा जोड आलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं जपून टाकायची आहे सुई. बघा अशा पद्धतीने आपला जो फूल आहे, फूल आणि पान, फुलाचा आणि पानाचा देठ जो आहे ना तो अशा प्रकारे तयार झालेला आहे, ठीक आहे. तर जेव्हा आपलं हे बेसिकमध्ये शिकून झालेलं आहे ना तेव्हा मी तुम्हाला सगळे स्टिचेस दाखवलेले आहे आणि कुठली स्टिच कुठे वापरायची आहे, कशी वापरायची आहे ते देखील मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. अगदी मी तुम्हाला जीव तोडून ते शिकवलेलं आहे, त्याच्यामुळे ते क्लास नक्की बघा, ते कुठलेही क्लास मिस करू नका. त्याच्यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगत असते, ज्या कोणी ताई नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि याच्या अगोदरचे जे बेसिक क्लास आहे ना तेही बघा. त्याच्यामध्ये मी बेसिकमध्ये बेसिक हँडवर्क शिकवलेलं आहे आणि बेसिक अरीवर्कही आपलं झालेलं आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं हे बघा पूर्ण दांडा जो आहे ना तो तयार झालेला आहे. तर बघा, आणि धागा जो आहे ना तो तसाच आहे. आता हा धागा जो आहे ना तसाच ठेवलेला आहे. आता आपल्याला इथे फ्रेंच not बनवून घ्यायची आहे. तर फ्रेंच not बनवण्यासाठी हे बघा, आता अगोदर फ्रेंच नॉटही बनवू शकता तुम्ही, परंतु काय होतं ना, आकार जो आहे ना तो थोडासा चुकू शकतो, त्याच्यामुळे अगोदर मोती लावून घ्या, जे काही लावायचं आहे ते लावून घ्या आणि त्याच्यानंतर फ्रेंच not बनवू. आता फ्रेंच not बनवण्यासाठी फ्रेंच not पण मी तुम्हाला शिकवलेले आहे, तीन पिळे द्यायचे आणि सुई खालू खाली घालून घ्यायची आहे. आता फ्रेंच not पण आपल्याला किती जाड हवी आहे, किती बारीक हवी आहे त्याच्यावरती आपल्याला ही फ्रेंच not बनवायची आहे. तुम्हाला जर जाड हवी असेल तर तीन पिळे द्यायचे आहे आणि तुम्हाला जर छोट म्हणजे बारीक हवी असेल फ्रेंच not तर तुम्ही दोन किंवा एकही पिळा इथे देऊ शकता. मी तुम्हाला तीनही प्रकार शिकवलेले आहेत. तर हे बघा, आणि फ्रेंच not बनवताना धाग्याची खूप काळजी घ्यायची आहे, कारण याच्यामध्ये लगेच गुतामत होते फ्रेंच नॉटमध्ये. हे बघा, एकसारखे आपल्याला असे धागे घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि व्यवस्थित सुई अशा प्रकारे फिरवायचं, व्यवस्थित सुई अशी दाबून धरायची, ठीक आहे. आणि खालच्या बाजूने इकडचा हा धागा पण आपल्याला ओढून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते बेसिक क्लास बघा, बेसिक क्लासमध्ये सगळं काही अतिशय व्यवस्थित शिकवलेलं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे आता मी हे पूर्ण पान जे आहे ना ते कंप्लीट करून घेते. आणि आपले जे व्हिडिओ आहेत ना ते पूर्णपणे ओरिजिनल असतात, अजिबात एडिट वगैरे काहीही केलेलं नसतं, कट वगैरे फास्ट फॉरवर्डमध्येही नसतात व्हिडिओ, त्याच्यामुळे पूर्ण ओरिजिनल व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना ते समजतात. तर बघा अशा पद्धतीने पूर्णपणे पूर्ण पान आपल्याला असंच बनवून घ्यायचं आहे. धाग्यांची काळजी घेत घेत आपल्याला हे पान बनवायचं आहे. आता हे जे पान आहे ना मी छोटं बनवलेलं आहे, ठीक आहे. आणि पान छोटं झालंय आणि फ्रेंच not मोठी झाली, त्याच्यामुळे तुम तुम्ही जेव्हा असं जर पान तुम्हाला छोटं बनवायचं असेल तर फ्रेंच not जी आहे ना एक नंबरची किंवा दोन नंबरची घ्या, शक्यतो तीन नंबरची घेऊ नका. आता हे पूर्ण पान झालं की खूप सुंदर दिसेल, छोटं जरी असलं तरी पूर्ण पान झालं की पूर्ण असं भरून दिसतं.
बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे पान जे आहे ना हे पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, आणि खूप सुंदर पद्धतीने आपलं हे पान तयार झालेलं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे फ्रेंच नॉटचं मी इथे पान तुम्हाला शिकवलेलं आहे. हा फिश बॉनचाच प्रकार आहे आणि हे फ्रेंच नॉटचा प्रकार आहे. आता हे फूल जे आहे ना ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकूयात, कारण आता याच्यातच जर मी शिकवत राहिले तर व्हिडिओ मोठा होऊ शकतो आणि तुम्हालाही कंटाळवाणं होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण हे फ्लावर जे आहे ना ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर हे तुम्हाला नक्की हे फ्रेंच नॉटचं पान जे आहे ना हे आवडलं असेल. आता तुम्ही जर आकार थोडा मोठा घेतला ना, मोठा घ्या आणि आकार व्यवस्थित घ्या. व्यवस्थित म्हणजे बघा कसा, थोडासा असा फुगीर घ्या, खालची बाजू थोडीशी फुगीर घ्या, वरची बाजू निमुळती घ्या. हे बघा अशा पद्धतीचं पान घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीचे जेव्हा खालचा भाग जो आहे तो फुगीर आणि वरचा भाग जो आहे तो निमुळता, म्हणजे पान पानामध्ये जे आपण फ्रेंच not भरतो ना ते खूप सुंदर दिसतात. आणि आता इथे काय झालंय ना, हे बघा इथे हा पान छोटा झालाय तरीही सुंदर दिसतंय फ्रेंच not. ठीक आहे, तर फ्रेंच not आता ही सुंदरच दिसते, परंतु हे आणि हे दोन्ही जेव्हा सारखं झालं असतं तेव्हा अजून उठून दिसलं असतं. ठीक आहे, परंतु मी हे सेपरेट बनवलं, हे सेपरेट बनवलं, इथे फरक एवढा झाला आहे त्याच्यामुळे ते उठून दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की तुम्ही जेव्हा हे डिझाईन बनवाल, ठीक आहे, एकतर तुम्ही हे आपली ही जे फिश बॉन आहे याचेच दोन्ही पान पान बनवा किंवा फ्रेंच नॉटचेच दोन्ही पान बनवा. आता फ्रेंच नॉटचेच जर तुम्हाला दोन्ही पान बनवायचे असेल आणि असे मोती वगैरे तुम्हाला लावायचे असतील तर हे मोती तुम्हाला फ्लावरला पण कडेकडेने लावायचे आहे. ठीक आहे, फ्लावरलाही तुम्ही कडेकडेने हे मोती लावायचे आहे, तेव्हा तुमचं हे फ्रेंच नॉटचं पान आणि फ्लावर सुंदर दिसेल. ठीक आहे, आणि तुम्हाला जर हे फिश बॉनमध्येच बनवायचं असेल, आता फ्लावर मी तुम्हाला शिकवणार आहे, तर फिश बॉनमध्येच बनवायचं असेल तर दोन्ही पानं फिश बॉनमध्येच आणि इथे मोती वगैरे कुठेही लावायची गरज पडणार नाही. ठीक आहे, तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि एक छानशी कमेंटही करा, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडतोय, कसा वाटतोय, तुम्हाला अजून काय शिकायला आवडेल माझ्याकडनं, म्हणजे मलाही कळेल. आणि हो, अजून एका ताईची बऱ्याच दिवसाची कमेंट आहे की आम्हाला ब्लाऊज बनवून आरीवर्कचा ब्लाऊज पूर्ण बनवून स्टिच करून दाखवा. तर आता हे थोडेसे आठ दहा दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला ब्लाऊज स्टिच करून दाखवणार आहे. कारण बघा आपलं थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप चालू आहे, त्याच्यामुळे आता मॅसेजेस येतात, मॅसेजेसला रिप्लाय द्यायचा, सगळं काम आहे आणि थ्री डी पिकॉकचंही वर्क चालू आहे. त्याच्यामुळे आता तरी हे शक्य होणार नाही, परंतु जेव्हा शक्य होईल आठ दहा दिवसाच्या नंतर मी तुम्हाला नक्की ते व्हिडिओ शेअर करणार आहे. ठीक आहे, तर जे कोणी नवीन आहे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.